राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, हे आपलं घर आहे. कसं काय आहे, ते मकाचे कणसं आणून टाकलेत घरी. आता इकडं मुरघासाच्या बॅग आहेत. हां अबे हवा, हे इकडं आपलं घर आहे. ते वडील आहे, आईची देवपूजा चालू आहे पा. हां हे इकडं आहे आणि नानीची इकडं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो तुम्ही एका मिनिटात. हं? ठीक आहे. कुट्टी काढायचं काम चालू आहे. जनावरांची कुट्टी काढायचं काम चालू आहे. हां हा ठीक आहे.
जनावर कुठे करू राहिले ना मग?
हा का
गायांना खायला नको का?
आपल्याला खायला लागत, गायांना खायला नको मग.
मग.
हां तर कुट्टी काढून झालेली आता थोडी राहिली. असं चालू आहे. आवरा लवकर. आ ते कणीस दाख दाखव,
हा.
कणीस दाखव ना. हम्म तर असं चालू आहे काम आहे की नाही. हम्म हे भावाचं घर आहे मोठ्या, तिकडे त्याचं नवीन घराचं काम चालू आहे. हां अरे कणस असे निघाले भाऊ, मकाचे कणस असे निघाले भाऊ. आहे की नाही? बरे आहे का? बरे आहे, बरे आहे. इथं एक कुट्टी मशीन आहे बरं का. हां हवा कोण काय केलंय, सडून गेला आहे की नाही? जाऊन द्या, कोणाला काही वागू द्या, आपण चांगलं वागायचं आहे की नाही? आई होती नाही इथं कुठं आता? आका कुठे गेली? घरात काय करू राहिली?
काय नाही, माल जपली आता ठेवून द्यायची.
हा
ते देव हरिपाठ घेतला, आता माळ जपली, मग आता दिले ठेवून तिथं, मग आता काय नाही.
हां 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 ओके, चल मग बाहेर थोडं गप्पा आणू आहे की नाही?
हा.
मी एकटा आता तिथं चालू आहे तिकडं काम, तू तरी गप्पा आणू आमच्या संग थोड्या आहे की नाही? बसा इथं बस, इथं बस.
त्या तिकून आहे का आमच्या वहिनी, त्या त्या पहा सरपण घेऊन आल्या. दिसले का? दिसले दिसले दिसले. तर हा झालं, देवपूजा झाली.
देवपूजा झाली, आता दिवा लावायचा देवाला.
मा पोटपूजा कधी?
<laughs> तोंड पूजा चालूच आहे.
तोंडपूजा नाही, पोटपूजा.
पोटपूजा, पोटपूजा आता सहाला, सातला.
हा हा का, सातला म्हणजे जेवायचं आहे भाऊ.
हा हा मग
हा मग <laughs> आता टीव्ही पाहायचा.
आता टी व्ही पाहायचा.
हा त्या टीव्ही करता त्या टीव्हीचं खोकडं बाबा बाबा इतकं ते पार याच्यावानी होऊन जातं तिला.
मग मग आता काय करतो, काही काम नाही राहत, बसावं आपलं.
मग काय आहे काय?
मग काय. हा
हा पोरं कुठे गेले?
पोर आता असते नाही.
खेळत असते ना.
हा खेळू राहिले बॉल, बॉल खेळा त्या पोरांना काय आता मग टाईम झाला गाय पिळायचं, मग येतील.
हा का? हा
हा
हा त्या तिकडे काय आहे आपलं, तुम्ही पाहिले ना तेव्हा त्या दिसले. हा असं चालू आहे हे काम.
हा मग काय.
हे काय दोन दिवस झाले व्हिडिओ काढायला जमलं नाही, त्या मकाचे कामं चालू होते त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढायला जमलं नाही.
हा
पण आज म्हणलं आता एक व्हिडिओ काढूच मका हारासा, हे की नाही.
मग काय झाली मका सोंगायची.
हम्म. मका सोंगायची नाही झाली, फक्त कणस मोडून झाली. अरे त्या डुकरांनी असा ताण दिला ना, त्याच्यामुळे एका ती मका काढून घेतली.
हा
असं झालं होतं ती.
आता काय खातील तरी.
आता काय डुकर काय खायचे ताट खाते मकाचे आता.
हा मग काय.
हा एवढीच एवढे कणस आहे का, एवढीच खाल्ली डुकरांनी, आहे ना रे. ए या इकडे या. ओ गावठी. हा झालं का?
ते कुठे उचलून आणायची ना, कुठे उचलून आणायची?
हा मानता येईल ना, इकडे ये ना एक मिनिट. या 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 या. गरमलं? मला वाटलं तू येशीत काम करू राहिली. हा हा ना कोणला आता बळच
मी हा म्हणते फक्त.
मग हा ना म्हणली तू.
हा काय ते ताई, दादा मला पाणी आण रे.
कोणतरी पाणी द्या तिला, थकली मग कर दी. हा इकडे ये ना, इथे ये ना.
हा अहो मी बस इथं या तुम्हीच, मला लई कंटाळा आला हो.
हा अक्का बसून आता तिकडे जाऊन बस. हम्म
काय कुठी काढली गायांना?
काय केलं मग?
मग मला असं कुठी सकाळची.
आणि तुला तू तुला सगळ्याची कुट्टी नाही, एक टोकर भर खायची ना त्याच्यातली कुट्टी तो.
हा हा तीच खायची होती, कणसच खायचे होते, पण म्हणलं नको अगोदर गायांचं भागू द्या आणि मग आपण खाऊ.
हा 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 अरे दम्मा दम्मान प्यायचं पाणी.
तहान लागली, रानातून आले.
हम्म मग मी कुठं होतो? मी तर पाणी नाही पेलो.
आणि तशीच कुठे काढायला गेले. मला तहान लागली, तुम्हाला नसेल लागली तहान, पण मला लागली.
नाही नाही, मला काय स्थान लागले, मी कुठं काय काम केलं वावरात? मी बसेल नव्हतो तुझ्या पैसे.
झालं, आलं का तिथंच परत?
आलंच आलंच.
हां, म्हणले का मी तुम्हाला काही?
हम्म म्हणत नाही भाऊ कोणी, पण नुसते टोमणे ठेवून देते.
आता काय टोमणं ठेवलं मी तुम्हाला सांग.
मग पाय दुखतो बुवा तुमचा, पाय दुखतो.
हं. कोण म्हणतं तुम्हाला?
आणि उद्या आहे का, आ, सांगतो ना बहीण भावाला, उद्या जमलं तर आपल्या घरी कोण येणार आहे माहिती आहे का? तर ते सोनूचे पप्पा म्हणून व्हिडिओ पाहता का तुम्ही? तर सोनूचे पप्पा आणि मम्मी येणार आहे. आणि आम्ही मग त्यांना घेऊन कुठं जाणार आहे?
संगमनेरला.
संगमनेरला येणार आहे. तर असलं कोणी संगमनेरच्या आसपासमधलं तर नक्की या बरं का भेटायला.
हं. हं.
त्यांची गाठ होईन, आमची होईन त्या नियमानं, आहे का नाही?
बरोबर आहे ना.
हां, तर बरं आहे ना मग?
हं.
हां
बरं आहे ना मग, चांगलंच आहे.
हां, तर ते सोनूचे मम्मी पप्पा येणार आहे उद्या.
हं.
हां, या बाई दारातच उभी राहिली येऊन, काय बोलत आणि काय नाही पाहू राहिली. हां, काय बोलत?
काय नाही बाबा, काय बोलायचं आता?
काय नाही बोलायचं ना?
मग.
बरं मग चला. तर भावांनो बहिणींनो, असा आमचा घरगुती व्हिडिओ आहे बरं का. आम्हाला काय होतं माहिती आहे का, कामा नाही का जास्त व्हिडिओ काढायला जमत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही नाराज
हो ना.
होऊ नका.
हं.
हां, पाणी पिली तू पोटभर ढसा ढसा.
पाणी पिऊ द्या ना मला एकदा.
तर असं हे चालू आहे.
अंगाला बसते लागलंय त्यांना.
खाजव यायला लागली ना त्या मकाच्या लय खाजव येते आहे ना रे अक्का?
हम्म भुरी राहते ना त्याला,
खाजव.
हा बोरे राहते.
पण खाजव येते.
हम्म सदरा काढली ती का?
मग हं, गरम गरमला पण अन खाजी यायला लागली अंग.
सदरा. हा, मग आता ती कुट्टी बिट्टी आणून घ्यावा, दाद्याला बोलव आणि लगेच काय पिळायला घ्या, है का नाही भावांनो बहिणीनो? हां
हा ना मग.
हां, गाया पिळून घ्या मस्तपैकी.
पिळायच्या ना गाया.
तर आमचा आता असा घरगुती संध्याकाळचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हां, सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
हं. राम राम.
जय हरी हरी हरी.